थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी नवनाथ बन यांच्याकडे. नवनाथ आपल्याबरोबर आहे आणि naushera sector नेमका कसा आहे, कुठे आहे आपल्याला सांगतोय. नवनाथ.
प्राजक्ता, ज्या पाकिस्तानला आपण चोख प्रत्युत्तर दिलं ते naushera sector हे जम्मूमधलं आहे. आपण या ठिकाणी गुगल मॅपच्या साह्याने बघू शकतो की naushera sector हे भारत आणि पाकिस्तानच्या अगदी सीमेरेषेवर आहे आणि आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो की अगदी नियंत्रण रेषेत राजौरी नावाचा जिल्हा आहे आणि त्या राजौरी नावाच्या जिल्ह्याच्या जवळ हे सगळं naushera sector बसलेलं आहे. अत्यंत पहाडी इलाका आहे, डोंगर आजूबाजूला प्रचंड प्रमाणात डोंगर आहेत आणि या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात दहशतवादी आहेत, ते सक्रिय असतात. दहशतवाद्याचे अनेक कॅम्पसुद्धा या परिसरामध्ये असतात आणि या परिसरामध्ये कारवाई करणं लष्कराच्या दृष्टीनं खूपच कठीण होतं. साधारणतः जम्मूपासनं 124 किलोमीटर अंतरावर आहे आणि या सगळ्या परिसरामध्ये भारतीय लष्करानं तळ ठोकून त्या ठिकाणी नियंत्रण रेषेवर कारवाई केलेली आहे. ही आपण बघू शकतो की या ठिकाणी ही border सुद्धा भारत आणि पाकिस्तान या सीमारेषा ही आपल्याला या ठिकाणी दिसते आणि त्या नौशेरा सेक्टरवरच्या जे दहशतवाद्यांचे कॅम्प होते, जे पाकिस्तानी लष्कर त्या दहशतवाद्यांना मदत करताय असाही आरोप आहे, त्या कॅम्पवर भारतानं चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसामध्ये पाकिस्तानच्या कुरापती सुरू आहेत, त्या कुरापतींना धडा शिकवण्याचं काम हे भारतीय लष्कराने केले. हे या ठिकाणी आपण गुगल मॅपच्या साह्याने जर का अजून जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर आपण बघू शकतो की या सगळ्या परिसरामध्ये एकतर जंगल दिसतं, का नौशेरा सेक्टरच्या परिसरात काही या ठिकाणी घरं सुद्धा आहेत, परंतु या बाजूला हे सगळं जंगल आहे आणि या सगळ्या परिसरामध्ये पाकिस्तानच्या काही चौक्या, दहशतवाद्यांचे काही कॅम्प या ठिकाणी वसलेले आहेत आणि हे सगळे उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की आपण सर्जिकल स्ट्राईक केलं होतं, असंच आपण नियंत्रण रेषेजवळ त्या ठिकाणी पाकिस्तानच्या काही छावण्या आहेत त्या उद्ध्वस्त केल्या होत्या. अगदी तशा पद्धतीनंच ही जी कारवाई आहे ती यावेळेला आपण केलेली आहे आणि एक चोख प्रत्युत्तर आपण ज्याला म्हणू ते देण्याचं काम केले. ही जर का आपण झूम आउट करून जर का आपण बघितलं गुगल मॅपच्या साह्याने तर हा जो सगळा पंजाबचा परिसर आहे आणि त्या सगळ्याच्या नैना जो राजौरी नावाचा जिल्हा आहे त्या राजौरी नावाच्या जिल्ह्याच्या परिसरामध्ये हा सगळा भाग येतो आणि या सगळ्या भागामध्ये भारतीय लष्कराने एक चोख प्रत्युत्तर देण्याचं काम या ठिकाणी केले. 9 मेचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातं आहे आणि ज्याच्यामध्ये एक साधारणतः 20 एक हल्ले भारताकडनं केलेले आहेत आणि त्या हल्ल्याच्या माध्यमातून पाकिस्तानच्या ज्या दहशतवाद्यांच्या छावण्या आहेत त्या उद्ध्वस्त करून टाकलेल्या आपल्याला दिसतात. साधारणतः या ठिकाणी जे विशेषज्ञ आहेत, रक्षातज्ञ आहेत, ते सांगतात की 20 एक लोकांचा या ठिकाणी या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला असण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु हा सगळा जर का आपण परिसर बघितला तर एक थोडंसं जंगाल डोंगराळ परिसर आणि या सगळ्या परिसरामध्ये भारतीय जवानांनी हे दिलेलं चोख प्रत्युत्तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. प्राजक्ता.
नवनाथ, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहिलेलं आहे गुगल मॅपच्या साहाय्याने कसा कठीण हा सगळा परिसर आहे आणि कशा पद्धतीने भारतीय लष्कराने हे चोख उत्तर दिलेलं आहे पाकिस्तानला.
गेल्या काही दिवसांमध्ये पाकिस्तानच्या कुरापत्या वाढलेल्या होत्या, त्यांनी हल्ल्यांवर हल्ले केलेले होते आणि आपल्या काही सैनिकांच्या शवाचं त्यांनी अवमान देखील केलेला होता, शिरच्छेद केलेला होता आणि त्यानंतर भारतातून एकच लाट उठत होती की या सगळ्याचं उत्तर, चोख उत्तर भारताने द्यायला हवंय. आणि त्याचवेळी आर्मी प्रमुखांनी, लष्कर प्रमुखांनी असं सांगितलं होतं की भारताकडून चोख उत्तर दिलं जाईल, मात्र जागा आणि वेळ आम्ही ठरवू. आणि हीच जागा ती आहे आणि हीच वेळ ती आहे ज्यावेळी भारताने पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे. 9 मे रोजी हा हल्ला करण्यात आला आहे.